पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल अमित शहा यांच्या पत्रकार परिषदेला हजेरी लावली की ती स्वतःची पत्रकार परिषद होती. जगभरातील माध्यमांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीला नक्की काय म्हटलंय हे आज आपण पाहणार आहोत. प्रथम पाहूया हा जो पेपर आहे त्या टेलिग्राफला. तर टेलिग्राफने काय म्हटलंय तर बघा, तर टेलिग्राफने सुरुवातीला ज्या पद्धतीने पहिल्या पानावरती नरेंद्र मोदी एक प्रकारे पत्रकार असताना जो निषेध नोंदवला आहे तो पाहण्यासारखा आहे. त्यांनी सर्वप्रथम या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की तो नो साऊंडचं साईन दिलंय आणि त्यानंतर साधारणपणे मोदींचे 7 फोटो दिलेले आहेत आणि या 7 फोटोमध्ये सगळ्यात पहिल्या प्रश्नाच्या वेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची कशा पद्धतीने मुद्रा होती तीच दाखवलेली आहे. मी मोठं करून दाखवतोय तुमच्यासाठी. तर आणि सगळ्यात पहिलं म्हटलंय की it's question time to after statement by Amit Shah and Modi. मोदींची ही भावमुद्रा. त्यानंतर दुसरीकडे पाहताना तिसरा क्वेश्चन जो होता इकडे पाहिलं तर तुम्ही हा क्वेश्चन होता अंजना ओम कश्यप यांचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना प्रज्ञा सिंगच्या संदर्भात. तर त्यांनी ज्या पद्धतीने मी सैनिक आहे आणि अमित शाह हे मोठे आहेत हे सांगत तो टोलवला. आणि दुसरीकडं हा फोटो पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल 41 म्हणजे 41व्या मिनिटाला त्यांनी काय म्हटलंय हे तुम्हाला लक्षात येईल. त्यानंतर पुढचा प्रश्न हा 44 मिनिटाला त्यांची मुद्रा. पण प्रत्येक वेळेस म्हणजे ते त्यांना विचारलेल्या प्रश्नाकडे भयभीत स्वरूपात होते का असा प्रश्न एकंदरीत या सर्व त्यांच्या मुद्रावरून दिसून येतो. तर सगळ्यात शेवटी एकदम सायलेंट आहेत आणि कुठेही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या चेहऱ्यावरती एक आत्मविश्वास दिसत नाहीये. त्यानंतर टेलिग्रामने वरती आवाजाचं साईन दिलंय तर खाली जागा मोकळी सोडलेली आहे आणि या जागेच्या खाली असं म्हटलेलं आहे the Telegraph is reserving the space, the Telegraph the reserving the space which will be filled when the Prime Minister answer question at a press conference, watch this space. म्हणजे जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी पण ते प्रेस कॉन्फरन्स घेतील आणि ते प्रेस कॉन्फरन्स घेतल्यानंतर ही जी जागा आहे ती त्यांच्यासाठी राखीव ठेवलेली आहे असं म्हणत एकंदरीत या वृत्तपत्राने त्यांना टोला लगावला आहे. तर हे झालं टेलिग्राफचं. आता पुढचा जो आहे तर ते वृत्तपत्र आहे जगातील the New York times. तर न्यूयॉर्क टाइम्स काय म्हणते, at his first news conference in India PM Modi declines questions. त्यांचं म्हणणं असं आहे की ते जे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेल्या देशातील पंतप्रधानांनी पत्रकारांचे प्रश्न नाकारले असं म्हणत हेडलाईन दिलेलं आहे. साधारणपणे रॉयटरच्या माहितीनुसार अफ्ताब अहमद आणि यांच्या माहितीनुसार किंवा नेहा दासगुप्ता यांचं रिपोर्टिंग करत हे दिलेलं आहे आणि याचं टायटल आहे "At his first news conference in India, PM Modi declines question." म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी, भारताच्या पंतप्रधानांनी जे प्रेस कॉन्फरन्समधील पत्रकार आहेत त्यांचे प्रश्न नाकारलेले आहेत. बऱ्यापैकी तुम्ही जर पाहाल तर मोदींना एकंदरीत या ठिकाणी निशाणा साधलेला आहे. "Narendra Modi attend first press conference but takes no question" असं बीबीसी म्हणताय. बीबीसी हे जगातील बऱ्यापैकी स्प्रेड झालेलं माध्यम आहे. त्यांनी देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरती निशाणा साधलेला आहे आणि ते म्हणताय की त्यांनी म्हटलं की "India is a full election mode. Voting began on 11 April and the final ballot will be cast on 19 May with the result out 23 May. Every day the BBC will be bringing" असं सांगताय. पण नक्की काय घडलं, काय नाही, हे सगळे माहिती त्यांनी दिलेली आहे. मात्र यामध्ये सगळ्यात महत्वाचं कोणी काय म्हटलं आणि पूर्णपणे या ठिकाणी त्यांनी याचं रिपोर्टिंग केलंय. तर रॉयटर्स काय म्हणतायत? रॉयटर्स देखील जगातील एक न्यूज एजन्सी आहे मोठ्या प्रकारे. "At his first news conference in India, PM Modi declines question." म्हणजे ज्या पद्धतीने या ठिकाणी ते न्यूयॉर्क टाइम्स म्हणताय, त्याच पद्धतीने रॉयटर्सनी देखील असंच म्हटलेलं आहे की "At his first news conference in India", म्हणजे त्यांच्या पहिल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये PM Modi declines question, पुन्हा एकदा पत्रकारांचे प्रश्न नाकारलेले आहेत. म्हणजे जगाने एकंदरीत मोदींच्या या प्रेस कॉन्फरन्सबद्दल कशा पद्धतीने वर्णन केलेलं आहे ते तुम्ही पाहू शकतात आणि पूर्ण वर्णन केलेलं आहे. त्यानंतर काही पत्रकारांचे कोट देखील घेतलेले आहेत. तर सगळ्यात शेवटी राजदीप सरदेसाई यांचा कोट आहे. तर त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की "One of India's best known broadcast journalist said today press conference became a press appearance." म्हणजे पंतप्रधानांचा तो प्रेस अपिरियन्स होता असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर राहुल गांधी यांनी ज्या पद्धतीने टीका केली आहे त्याचा देखील उल्लेख आहे. Gandhi tweeted, whose simultaneously press conference was carried on split TV screens but put on mute by most news channel. He used a honorific for Modi. असं एकंदरीत जर पाहिलं तुम्ही तर प्रेस कॉन्फरन्सबद्दल बोललेलं आहे. राहुल गांधींचं यांच्याबद्दल पण कव्हरेज केलं आहे. मात्र जगातील बहुतेक जे आहेत त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना एकंदरीत निशाणा साधलेला आहे. अल जझीरा हे जे आपण अरब कंट्रीचं प्रतिनिधित्व करणारं जगातील चॅनल म्हणतो, त्यांनी असं म्हटलं, "India PM Modi slam BJP candidate Gandhi assassination comments." म्हणजे प्रज्ञा ठाकूर यांनी ज्या पद्धतीने देशाचे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्याबद्दल जे वक्तव्य केलं होतं त्याच्यावरती त्यांनी भाष्य केलेलं आहे. आणि या भाष्यामध्ये तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचा चेहरा जो आहे हा खाली पडलेला दाखवलेला आहे. उत्साही कुठेही नरेंद्र मोदी दिसत नाहीयेत, पण ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलं आम्ही 300 जागा मिळवू. जसं जसं आपण इकडे भारताच्या वर्तमानपत्राकडे येऊया तसा तसा modi प्रेम वाढत गेल्याचं तुम्हाला लक्षात येईल. आता बघूया टाइम्स ऑफ india. तर टाइम्स ऑफ india ने काय won't able to forgive Pragya for Gandhi's remarks says Modi. हा आता या ठिकाणी कुठेही म्हटलेलं नाही की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाच्या चौथा स्तंभ असलेल्या माध्यमांना नाकारलेलं आहे, त्यांचे प्रश्न नाकारलेले आहेत. असं एकंदरीत india ची टाइम्स ऑफ india हा बऱ्यापैकी मोठा खप असलेला भारतातील वर्तमानपत्र आहे इंग्लिश, आणि त्यामुळे मी ते पहिलं घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये कुठेही असं म्हटलेलं नाहीये की म्हणजे त्यांच्या हेडलाईनमध्ये पंतप्रधान डिक्लाइन the questions असं कुठेही दिसत नाहीये. तर PM Shah slam to more BJP नेताज for hailing Godse, BJP has already got mandate to form government. आणि इथे कुठे म्हटलंय बघा, PM direct question to party press Shah. इथे कुठेही दिसत नाहीये. तुम्हाला दिसत असेल तर मलाही सांगा की PM Modi decline the journalist questions असं कुठेही दिसत नाहीये. खरी बातमी काय आहे तर ते आता त्यांचा तो अधिकार आहे टाइम्स ऑफ india चा, मात्र मला इथे कुठेही दिसत नाही का PM Modi declines the journalist question. पुढे जाऊया इंडियन एक्सप्रेसकडे. आता इंडियन एक्सप्रेस काय म्हणतं, कॅम्पेनिंग एंड्स वेट बिगिन्स. मी तुम्हाला मगाशीच बोललेलो आहे की जसं जसं तुम्ही भारताच्या पेपरकडे याल त्या पेपरमध्ये जी खरी बातमी आहे, पंतप्रधान एका देशाचे प्रेस कॉन्फरन्स घेतात आणि ते पत्रकारांच्या प्रश्नांची उत्तरं देत नाहीत, हीच खरी बातमी आहे. मात्र ती बातमी त्यांना ती वाटत नाहीये किंवा त्यांच्यावर दबाव आहे का, हा प्रश्न आहे. कॅम्पेनिंग एंड्स वेट बिगिन्स असं म्हणत त्यांनी दोन्ही अध्यक्ष आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना स्थान दिलेलं आहे. त्यानंतर more from BJP join Pragya on Godse PM says won't forgive her. हे वाक्य मी विसरू शकत नाही, प्रज्ञा ठाकूर यांनी नथुराम गोडसेबद्दल वापरलेलं, मात्र त्याच्यावरती काय कारवाई करणार याबद्दल कुठेही स्पष्टपणे भाष्य अमित शाह यांनी केलेलं नाहीये. पुढे जातोय हिंदूकडे. Modi Shah makes final pitch for Lok Sabha polls यांनी असं म्हटलेलं आहे. त्यानंतर Priyanka games for Amethi bypoll fight असं दिलेलं आहे. आणि नंतर ऑन टू फॉर ज्या पद्धतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलेलं आहे की आम्ही ते विसरू शकत नाही, त्याचंच एक त्यांनी दिलेलं आहे, प्रियंका गांधीबद्दल बोललेलं आहे. तर एकंदरीत या म्हणजे हिंदुस्तान टाइम्स आहे, माफ करा हिंदू नाहीये, तर हिंदुस्तान टाइम्सने असं म्हटलेलं आहे Modi Rahul make final pitch for Lok Sabha polls. मग त्यांनी दोघांनी शेवटी प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे, ते फायनल पिच होतं असं त्यांनी म्हटलं आहे. तर बिझनेस स्टँडर्डकडे येतोय. बिझनेस स्टँडर्डने काय म्हटलं एकदा पाहूया. Will return with majority PM.
Will defend big business if treated unfairly. तर एकंदरीत दोघांनाही स्थान दिलेलं आहे. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ज्या पद्धतीने प्रश्न नाकारलेले आहेत त्या प्रश्नाला कुठेही स्थान बिझनेस स्टँडर्डने दिलेलं नाही. आता पुढे जातोय आपण द हिंदू. तर द हिंदूने काय म्हटलंय, तर BJP will come back to power with a majority of its own. मोदींनी म्हटले, पण PM describe long campaigning as thanksgiving exercise to the people. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जे भाषण केलेलं आहे, तत्वज्ञान दिलेलं आहे त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये, त्याचा उल्लेख केलेला आहे. आणि कुठे खाली असं सांगितलेलं आहे की PM मोदींनी ज्या पद्धतीने हे पूर्ण कॅम्पेन होतं त्या कॅम्पेनबद्दल याच्यामध्ये भाष्य केलेलं द हिंदू यांनी यांच्या ठळक मथळ्यामध्ये म्हटलेलं आहे. But they are not say, त्यांनी असं म्हटलेलं नाही की PM Modi decline the question, journalist question, याचा कुठेही उल्लेख तुम्हाला पहिल्या मथळ्यामध्ये पाहायला मिळत नाही. सो या ठिकाणी पुढे जातोय. भारतातील बऱ्यापैकी हिंदी न्यूजपेपरचा बोलबाला असतो हिंदी पट्ट्यामध्ये आणि भारतामधील या पट्ट्यातील पेपर संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. तर अमर उजाला, तर अमर उजाला काय म्हणते, अरसे बाद फिर आ रही पूर्ण बहुमत की सरकार, मोदींनी म्हटलेलं आहे. पण मोदींनी याच्यामध्ये देखील तुम्ही पाहाल की कुठेही म्हटलेलं नाही की modi ज्या तुम्ही चौथा स्तंभ आहे जो परीक्षण करण्यासाठी आहे आणि लोकांचा आरसा समजलं जातं, लोकशाहीचा आरसा ही माध्यम समजलं जातं, त्यामध्ये कुठेही तुमचे प्रश्न नाकारले आहेत पंतप्रधानांनी याचा उल्लेख दिसत नाही. राफेल पर बहस क्यों नहीं करते प्रधानमंत्री, एका बाजूने राहुल गांधी यांना स्पेस दिलेला आहे, बऱ्यापैकी दोघांनाही स्पेस आहे. मात्र या ठिकाणी कुठेही तुम्हाला दिसणार नाही की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जे आहेत ते त्यांनी प्रश्न नाकारल्याचं दिसून येत नाही. तर पुढचा पेपर आहे दैनिक जागरण. फिर बनेगी बहुमत की सरकार modi, अमित शाह की प्रेस कॉन्फ्रेंस में अचानक पहुंचे पीएम, नहीं दिए सवालों के जवाब. कुठेतरी लाईनवरती आल्यासारखं वाटतंय. दैनिक जागरणाने थोडंसं लिहिलं आहे, कारण पत्रकारांच्या प्रश्नांची उत्तरं दिलेली नाहीत असं जरी ते म्हणत असतील, मात्र तुम्ही जर बीजेपीचं ट्विट पाहिलं तर त्या ट्विटमध्ये स्पष्ट उल्लेख आहे की देशाचे पंतप्रधान प्रेस कॉन्फरन्स घेणार आहेत असं तुम्ही अगोदर सांगितलेलं आहे. मग इथे याचा उल्लेख करण्याचा काय म्हणजे गरजच कशी आहे? पंतप्रधानांची प्रेस कॉन्फरन्स आहे, तुम्ही ज्या पद्धतीने सांगतात त्या पद्धतीने जर पाहिलं तर या ठिकाणी याचा प्रश्नाचा सवालच येत नाही. ही प्रेस कॉन्फरन्स पंतप्रधानांची होती असं तुम्ही ऑलरेडी सांगितलेलं आहे. त्यामुळे तरीही मी तर बऱ्यापैकी म्हणत दैनिक जागरणने कमीत कमी याचा उल्लेख तर केलेला आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रश्नांची उत्तरं दिलेली नाही. पुढे पाहूया राजस्थान पत्रिका.
modi ने की मन की बात, राहुल ने किया सवाल. भाजप और कांग्रेस एक ही वक्त पर प्रेस कॉन्फ्रेंस, बतौर पीएम पहली बार पत्रकार वार्ता में आए modi. हां, राजस्थान पत्रिका जी आहेत त्यांनी बऱ्यापैकी मोदींच्या या सर्व जे काही त्यांची ज्या पद्धतीने ते शांत होते, इथेही तुम्ही पाहू शकता ते शांतच होते आणि राहुल गांधी हे एक्सायटेड आहेत, बोलण्याच्या मूडमध्ये आहेत. तर त्या पद्धतीने जर पाहिलं तर राजस्थान पत्रिकाने सर्व हिंदी पेपरमधील जर पाहिलं तर पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या प्रेस कॉन्फरन्सवरती न बोलण्यालाच एकंदरीत टार्गेट केलेलं आहे किंवा निशाणा साधल्याचं दिसून येते. लोकसत्ता आज बऱ्यापैकी पेपरने असं म्हटलेलं आहे की लोकसत्ताची हेडलाईन जी आहे ती बऱ्यापैकी चांगली आहे. मी म्हणेल मराठी पेपरमधील बऱ्यापैकी चांगली असेल. बाकी सर्व जर तुम्ही इंटरनॅशनल पेपर पाहिले तर त्यांनी तीच हेडलाईन ठेवलेली आहे की जी हेडलाईन Max Maharashtraने ठेवलेली आहे, बाकी अल्टरनेट मीडियाने देखील ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अमित शहांच्या पत्रकार परिषदेत मोदींची उपस्थिती, पण मला असं वाटतं की ज्या पद्धतीने भाजपच्या ट्विटर हँडलवरून सांगण्यात आलं होतं की पत्रकार परिषद जी आहे ही पंतप्रधान नरेंद्र modi पत्रकार परिषद घेत आहेत आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये जर पंतप्रधान नरेंद्र मोदीची प्रेस कॉन्फरन्स आहे तर त्या ठिकाणी अमित शहांची पत्रकार परिषद कशी, हा प्रश्न निर्माण होतो. राहुल गांधी यांची टोलेबाजी खाली दिलेला आहे. प्रज्ञा सिंग यांना क्षमा नाही पंतप्रधान नरेंद्र modi म्हणतात, मात्र त्यांच्यावरती काय कारवाई करणार हे सांगायला ते मागे पुढे पाहत आहेत. ज्या पद्धतीने पंतप्रधान नरेंद्र modi हे धडाडीने कारवाई करण्यास कुठेही म्हणजे नियमांना बाधा बाजूला ठेवून, म्हणजे जसं की रिझर्व्ह बँकेची परवानगी होती की नाही, तुम्ही कॅबिनेटची मिटिंग न घेता नोटाबंदी केली का, असे प्रश्न उपस्थित राहतात. त्यावेळेस मात्र मोदींना कधीही नियम बाजूला आलेले नाहीत किंवा अडथळा पूर्ण ठरलेले नाहीत. त्यामुळं आता या ठिकाणी नक्की त्यांच्या पक्षाची काय आचारसंहिता आहे किंवा संहिता आहे ती बाधादायक कशी ठरते हा प्रश्न आहे. महाराष्ट्र टाइम्स तर त्यांना इच्छा आहे का पण पुन्हा एकदा भाजपची सत्ता होणार आहे का काय होणार आहे, जनादेशाची प्रतीक्षा करू राहुल गांधी, पण modi शांत आहेत. तुम्ही कितीही सांगितलं, मी नेहमी बोलत असतो की माणूस तोंडाने खोटं बोलू शकतो, मात्र चेहऱ्याने नाही. पंतप्रधान नरेंद्र modi जी देहबोली आहे त्यांचा चेहरा पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीने नरेंद्र मोदींचा हा चेहरा पडलेला आहे. त्यांना प्रश्न विचारला गेला होता की तुम्ही जर सरकारमध्ये आला तर महागठबंधनची सत्ता जी संख्या आहे ती वाढणार आहे का? निश्चित जरी modi सरकार सत्तेत आलं तर त्यांची जी महागठबंधनची जी संख्या आहे ती वाढणार आहे, कारण सहजासहजी मोदींना सत्ता मिळणार नाही असंच एकंदरीत यावरून दिसून येतं. आता पुढचा पेपर आहे मोदींचा मौन राग, असं म्हटलंय सकाळने. आता पत्रकारांचे प्रश्न टाळले, शहांचा विजयाचा दावा. सकाळने सर्वात स्पष्ट हेडलाईन दिलेला आहे, मोदींचा मौन राग.
राज ठाकरे यांनी देखील मोदींवरती मौन म्हणत मोदींची मौन बात असं म्हटलेलं आहे. त्यामुळं हे जर पाहिलं पत्रकारांचे प्रश्न टाळे, शहांचा विजयाचा दावा, एकंदरीत याच ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरती ज्या पद्धतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक प्रकारे म्हणून हा मीडियाचा अपमान आहे, पत्रकारांचा अपमान आहे किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मीडियाबद्दल काही वाटतच नाही आहे किंवा त्यांना त्याचा सन्मान नाही आहे, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. कारण तुम्ही जर लोकशाहीला चौथा स्तंभ मानता, इतका गवगवा करता, तुमच्या पहिल्या या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगतात की देशाची गौरव आहे, विविध आहे आणि त्यामध्येच तुम्ही बोलत नसाल तर हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. सामनाने काय म्हटलंय हे पाहूया, कारण सामना हे शिवसेनेचं मुखपत्र आहे आणि या मुखपत्रामध्ये नक्की काय म्हटलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह यांना विश्वास, अबकी बार 300 पार, मोदींनी निवेदन केले पण प्रश्नांना उत्तरं दिली नाहीत, हे सामनाने म्हटलेलं आहे. निवडणूक आयोग पंतप्रधानांच्या इशाऱ्यावर काम करतो, राहुल गांधी यांचा आरोप आहे. असं एकंदरीत तुम्हाला दिसून येईल की अबकी बार 300 पार असं म्हणत सामनाने हेडलाईन दिली आहे आणि त्या ठिकाणी मोदींनी निवेदन केले नाही ही वस्तुस्थिती केले आहे, ही पण प्रश्नांना उत्तर दिली नाहीत ही वस्तुस्थिती मांडलेली आहे. लोकमत महाराष्ट्रातील बऱ्यापैकी लोकांपर्यंत पोहोचलेला पेपर आहे. त्याच्यात काय म्हटलंय, लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराची सांगता भाजप काँग्रेस दोघांचा बहुमत मिळण्याचा दावा, आमचे दुसऱ्यांदा सरकार येणार मोदी, सत्ता स्थापनेसाठी सारे विरोधक एकत्र, राहुल गांधी. अशा पद्धतीने पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वर्तमानपत्रांचं हे विश्लेषण आहे. सगळ्यात महत्त्वाचं त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गेल्या 5 वर्षातील कालावधी संदर्भात मॅक्स महाराष्ट्राचे संपादक रवींद्र आंबेकर यांनी लिहिलेला जो लेख आहे तुम्ही निश्चित वाचा. हजारो सवाल उठते ही रहेंगे हा जो लेख आहे तो एकंदरीत गेल्या 5 वर्षातील कालावधी संदर्भात लिहिलेला लेख आहे आणि या लेखातील प्रमुख मुद्दे म्हणजे पत्रकार परिषद पक्षाच्या कार्यालयात होती आणि पक्षाचा अध्यक्ष हा पक्षात सगळ्यात मोठा असतो हा मेसेज पंतप्रधानांनी दिला आहे. काँग्रेसच्या कार्यालयात राहुल गांधींनी अध्यक्ष म्हणून मोदींचं काही चुकलेलं नाही हा तर्क मोठ्या प्रमाणावर दिला गेला. एक वेळ हे खरंही मानता आलं असतं, पण पक्षानेच अधिकृतपणे ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पत्रकार परिषद असल्याचे घोषित केलं होतं, मगाशी मी तुम्हाला सांगितलं. त्याच पद्धतीने Max Maharashtra संपादक रवींद्र आंबेकर यांनी हा लेख लिहिला आहे. पंतप्रधानांच्या पत्रकारांच्या प्रश्नांना सामोरं जायला का तयार झाले नसावे, ते घाबरले आहेत का की त्यांनी प्रश्नांना सामोरे जायचा आत्मविश्वास गमावलाय, नक्की काय झालंय? एक मात्र की त्यांच्या चेहऱ्यावर कोरडे भाव होते, डीप फिअर म्हणतात हवे म्हणतात तसे सत्ता जाण्याची भीती आहे की काही. सगळ्यात हे जे आहे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हजारो जवाबों से अच्छी मेरी खामोशी, ही जी पंच लाईन आहे तर ही सगळ्यात महत्त्वाची मी समजतो या अग्रलेखातील. ज्या पद्धतीने मनमोहन सिंग यांनी देखील शेवटची प्रेस कॉन्फरन्स घेतली होती आणि हिस्ट्री will जज मी आणि हजारो जवाबों से अच्छी मेरी खामोशी या शेरचा वापर ज्या पद्धतीने पंतप्रधान असताना मनमोहन सिंग यांनी केला होता आणि जवाब त्यांनी कमीत कमी तोंडातून शब्द निघाले आहेत. गेले 5 वर्ष पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तोंडातून ज्या पद्धतीने शब्द फुटत होते मात्र ते शब्द पत्रकारांसमोर का आले नाहीत हा प्रश्न या अग्रलेखातून उपस्थित केलेला आहे. हा अग्रलेख निश्चितपणे वाचा maxmaharashtra.com वरती. पहिलाच हा अग्रलेख आहे. त्यातला मी हा जो मतळा आहे तो वाचून दाखवतोय. मनमोहन सिंग यांनी 2014च्या निवडणुकांच्या आधी आपल्यावरच्या सर्व आरोपांना एका शेरने उत्तर दिलं होतं. हजारो जवाबों से अच्छी मेरी खामोशी, न जाने कितने सवालों की आबरू रोखे. म्हणजेच आलेले आरोप खोटे आहेत, पण जर आज मी बोललो तर अनेकांच्या प्रश्नांची अब्रू निघून जाईल. काळाच्या कसोटीवर सगळ्या गोष्टी समोर येतीलच आणि त्या आल्याही. झालंही तसंच. 2 2G scam घोटाळा तसंच इतर मोठमोठ्या आकड्यांच्या घोटाळ्यात अजूनही काही हातात लागलेलं नाही. UPAच्या काळात उच्च पदांवर बसलेल्या काही लोकांनी, जे आता भाजपामध्ये आहेत किंवा सत्तेच्या पदावर बसलेत, अशा लोकांनी एक षडयंत्र केल्याचं समोर येतंय. 2014 एक राजकीय षडयंत्रच होतं की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली दिसते. मनमोहन सिंग यांना या शेरनं बोलतं केलं. हाच फायदा का आपल्याला मोदींना मात्र देता येत नाही. modi गेले 5 वर्ष सतत बोलत आलेत, एकांगी एकटेच मन की बात करत आलेत, भाषण करत आलेत. मनमोहन सिंग पहिल्यापासून मौनात होते. अर्धवट भरलेली घागर जास्त आवाज करते, तसं मोदींच्या बाबतीत होतं. आणि modi रॉ विजडम हे अडाणीपणाचं होतं, पण भक्तांना लॉजिक लागत नाही, यामुळे ते खपून गेलं. modi सतत बोलत होते, म्हणून आता त्यांच्या मौनामुळे हजारो सवालों की आबरू रुखीपेक्षा हजारो सवाल खडे हो गए अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. सगळ्यात शेवटची जी लाईन आहे या लेखाची, सगळ्यात महत्त्वाची मी म्हणतो, या निवडणुकीमुळे आकडे कुणाच्या बाजूने फिरतील हा वेगळा मुद्दा आहे. 2014-9च्या निवडणुकीत काळ्या पैशाचा मुद्दा होता, तरी अडवाणीचा सत्ता मिळू शकली नाही, म्हणून भारतीय काळ्या पैशाचे समर्थक होते अशातला भाग नाही. तसंच यंदा कुणाला जास्त कमी जागा मिळाल्या म्हणून मुद्दा खोटा ठरतो असंही नाही. या पूर्ण लेखाचा सार सांगतो मी. लोकशाही संकटात आहे हा मुद्दा व्यापक आहे, तो निवडणुकीचा मुद्दा बनला हे नक्की. पंतप्रधानांनी मौन बाळगून त्यांच्यावरच्या आरोपांना अधिक बळ दिलंय. त्यांच्या या मौनावर हजारो सवाल उठते ही रहेंगे असं म्हणत एकंदरीत या सवालाचं एंडिंग Max Maharashtra संपादक रवींद्र आंबेकर यांनी केलं आहे. या निवडणुकीच्या वर्णनात जर विचार केला तर काल ज्या पद्धतीने अमित शाह यांनी म्हटलं की ही निवडणूक जी आहे भ्रष्टाचारावरती झालेली नाहीये, किंवा आत्ताच्या परिस्थिती जर पाहिली तर पंतप्रधान नरेंद्र मोदी असं म्हणत होते की ही निवडणूक जी आहे या निवडणुकीमध्ये रमजान हे जे सण आहे या सणाच्या पलीकडे काही बोललं गेलेलं नाही. मात्र हा जर लेख तुम्ही वाचता तुमच्या हे लक्षात येईल की निवडणूक त्याच्याही पुढे गेली आहे. कारण लाख मेला तरी चालेल, लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे आपण जसं म्हणतो. त्यामुळं हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न लोकशाही अंतर्गत येतात. मात्र जर लोकशाही धोक्यात आहे आणि या तत्वावरती ही निवडणूक होत असतील तर हे प्रश्न जे आहेत बाकीचे ते गौण झाले आहेत मला असं वाटतं. कारण लोकशाही अंतर्गत ह्या बाबी येतात आणि इथं स्वायत्त संस्था वगैरे हे जे काही सध्या धोक्यात आलेले आहेत त्याचा जर विचार केला तर कुठेतरी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जे आहेत हे election मध्ये त्यांना भीती आहे आणि या भीतीमुळेच त्यांचा चेहरा पडलेला आहे. पुन्हा एकदा हेच सांगेन, ही निवडणूक जी आहे धोक्याच्या पातळीवरती झाली, कारण ही निवडणूक लोकशाहीच्या अस्तित्वासाठी लढली गेली, यामुळे बाकीचे प्रश्न यापेक्षा गौण आहेत. तो तिथेच थांबतोय. पाहत राहा Max Maharashtra.